नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. बाप्पांचं आगमन झाल्याचा आजचा दुसरा दिवस आहे आणि याच विषयावरचं एक चित्रकाव्य मी आज घेऊन आलो आहे. बाप्पांचं भक्तांना भावनिक आवाहन या शीर्षकाचं हे चित्रकाव्य आहे आणि या चित्रकाव्याचं वृत्त हे श्लोकवृत्त आहे. तसं श्लोकवृत्तातसुद्धा अनेक वृत्त आहेत. भुजंग प्रयात प्रयास असेल, त्याच्यानंतर भुजंग प्रयात असेल किंवा नृपममता असेल, शार्दूल विक्रीडित असेल, असे अनेक वृत्त या श्लोकामध्ये आहेत. त्याचप्रमाणे इतरही अनेक वृत्त मराठी मायबोलीमध्ये आहेत, परंतु या वृत्तावर काव्य करण्याची कोणी तसदी घेत नाही. सध्या सगळे हायकूच्या नादी लागलेले आहेत आणि त्या हायकूची प्रतिभा त्यांचे त्यांना लखलाभ होवो या भावनेनं मी माझी वृत्तबद्ध कविता करत असतो आणि ती आपल्यासमोर सादर करत असतो. तर असंच एक गुगल गुगलवर सर्च करत असताना मला चित्र सापडलं आणि ते चित्र आजच्या या महोत्सवाशी सुसंगत वाटलं. गणपती बाप्पा एका झाडावर चढलेले आहेत. एका झाडावर चढून एक मनुष्य झाडाचं फाटं तोडत फाटे तोडतोय, तर त्याला गणपती बाप्पानं अडवलेलं आहे आणि त्याच्या हातातली कुऱ्हाड उंदीर मामानं ओढून धरलेली आहे. असं ते चित्र आहे. ते जे चित्र तुमच्या स्क्रीनवर दिसणार आहे आणि त्या चित्राला अनुसरून मी ही कविता केलेली आहे. ऐकूया या श्लोक वृत्तातील माझं हे काव्य, <clears throat> बाप्पांचे भक्तांना भावनिक आवाहन. असा वेगळा पांग फेडू नको रे, अरे मानसा वृक्ष तोडू नको रे, तुपासारखे तोय दुर्मिळ झाले, विहिरी तळी सर्व ही आटलेले. अर्थात या कवितेमध्ये चार शब्द थोडे क्लिष्ट मराठीतले आलेले आहेत. त्याच्यापैकी एक शब्द तोय, तोय म्हणजे पाणी, पट्टण म्हणजे गाव, धरा म्हणजे पृथ्वी आणि नाळ म्हणजे नाते. तर हे शब्द कदाचित नव्या पिढीला अवगत नसतात, म्हणून त्याचे अर्थ मी सांगितले. ऐकूया माझी कविता. तुपासारिखे तोय दुर्मिळ झाले, विहिरी तळी सर्व ही आटलेले, असा नित्य उच्छाद मांडू नको रे, अरे मानसा वृक्ष तोडू नको रे. तळी बैसताची मिळे प्राणवायू, तया संगती लाभते दीर्घ आयु, कदापि अशी साथ सोडू नको रे, अरे मानसा वृक्ष तोडू नको रे.
असे सोयरे मानवा वृक्ष झाले, तुकाराम गाथेत सांगोनी गेले. अशा संतवाणीस खोडू नको रे, अरे मानसा वृक्ष तोडू नको रे. वनी पट्टणी बाग ऐसी खुलावी, फुलांनी फळांनी धराही डुलावी. कुणा संकटी व्यर्थ पाडू नको रे, अरे मानसा वृक्ष तोडू नको रे. नको रे मला भार दुर्वांकुराचे, नको दाखवू ताट ते मोदकाचे. वसा सांगतो हाच सोडू नको रे, अरे मानसा वृक्ष तोडू नको रे. तुम्हासाठी ही सृष्टी निर्माण केली, कशी रे तिची पार धुळधाण केली. अशी मृत्यूशी नाळ जोडू नको रे, अरे मानसा वृक्ष तोडू नको रे. प्रतिवर्षी पाऊस घेऊन येतो, आनंदे तुम्हाला आशीर्वाद देतो. सुखी जीवना व्यर्थ नाडू नको रे, अरे मानसा वृक्ष तोडू नको रे. आणि या शेवटचा श्लोक, या शेवटच्या ओळी, पुन्हा एकदा वर्षा येईल जेव्हा, पुन्हा एक वर्षात येईल जेव्हा, दिसावी धरा हासरी गर्द तेव्हा. उगी पान फांदीस झोडू नको रे, अरे मानसा वृक्ष तोडू नको रे. असा वेगळा पांग फेडू नको रे, अरे मानसा वृक्ष तोडू नको रे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गजानन महाराज की जय. धन्यवाद. माझी ही अभंग वृत्तातली, या श्लोक वृत्तातली कविता जर आपल्याला भावली असेल, आवडली असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.